नमस्कार, मी सकाळी माझ्या मुलीला हॉस्पिटलला घेऊन आलो असता त्यांनी जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडं चेक करण्यासाठी स्टेटोस्कोप नाही आहे किंवा ती 2 दिवस झालं मुलगीला ताप आहे, बऱ्या प्रमाणामध्ये तिला उलटी होते, जेवण जात नाहीये, तरी पण इथं डॉक्टर लोक कुठल्याही पेशंटला व्यवस्थितरित्या चौकशी करत नाहीये. आपण बाहेरच्या लोकांना जर चौकशी करता समजलं असतं, खऱ्या अर्थाने मी माझ्या मुलीला आणलं असता, तिला मी बघितलं, तिला एवढा फिवर आहे, ताप आहे, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची सुविधा नाहीये आणि ते लोक म्हणतात स्टेटोस्कोपची गरज नाहीये. असं पेशंटला फक्त उडवाउडीचं उत्तर या ठिकाणी केलं जातं. हे जिल्हा रुग्णालय आहे, या जिल्हा रुग्णालयामध्ये तुम्ही 500 पेशंट सांगताय आम्हाला, 500 पेशंटला चेक करता येणार नाहीये, तर तुमच्याकडे तेवढा स्टाफ अवेलेबल आहे का नाही हे तुम्ही सांगताय. माझ्याकडे ते व्हिडिओ अवेलेबल आहेत आणि हे लोक सगळा हा हॉस्पिटलचा भोंगळा कारभार आहे, हलगर्जीपणा या स्टाफकडनं होत आहे. जे डॉक्टर पाटील म्हणून आहेत, वरिष्ठ आहेत, त्यांच्याकडे जेव्हा आम्ही गेलो असता त्यांनी सुद्धा उडवाउडीची उत्तरं या ठिकाणी केलेली आहेत. तर हा असला स्टाफ इथं जर अवेलेबल असेल, जर चुकीच्या पद्धतीने पेशंटला जर स्टेटमेंट होत असेल तर हॉस्पिटल बंद करा.
आलं ना ते तपसत नाही व्यवस्थित, बोलत नाहीत, म्हणजे असं नुसती उडाउडी करतात बोलताना.
काय सकाळी काय झालं तुमचं असं काय प्रकार झाला?
नाही, मी आले, मी सांगितलं त्यांना, तर ते म्हणजे ते कधीच असं ते जे लावून तपासतात ना ते कधीच तपासत नाहीत लावून. स्टेथोस्कोप म्हणतात वाटतं त्याला काहीतरी. आणि ते हा गोळ्या काय ते एक दोन दोन गोळ्या त्या त्या आहे त्या त्याच देतात, त्याच्यात काय बदल नाही, असं वेगळं काही देत नाही.
गोळ्यांचं काय?